व्हिडिओ बी गेले बोललो. बोला.
हां, आदरणीय दीपकजी सोमवंशी साहेब आणि त्यांची टीम आज गलीत आली आणि आम्हा सगळ्यांना आनंद झाला. केवळ इलेक्शनपुरते त्यांचे आमचे संबंध नाहीत. या डोंगर खोऱ्यातील हजारो रुग्णांना, रुग्णांना म्हणण्यापेक्षा महिलांना त्यांनी नवं जीवन दिलेलं आहे. बऱ्याच बायांच्या मी मुलाखती घेऊन त्या म्हणतात, आमचा देव माणूस आहे. अनेक आणलेल्या महिलांना सवलतीमध्ये त्यांना त्यांच्या वेदनापासून मुक्त करतात. असा माणूस निवडणुकीला आपल्या टीममध्ये उभा टाकलेला आहे. त्यांना आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा देऊन निवडून आणण्याचा प्रयत्न करूया.
दोन घड्याळ.
हां हां आपलं
दोन घड्याळ चिन्ह.
जिल्हा परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद.
हां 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 नाव सांगा की.
मनोज चिखले.
अरे परिचय.
इकडे इकडे हेच आहे
हां, आणि यांच्यासोबत पंचायत समितीला माननीय मनोज चिखले आहेत. दोन्ही आपल्या कर्तृत्वानं या भागात त्यांचा चांगला ठसा आहे. ते प्रचंड मतांनी निवडून येतील याची मला खात्री आहे.
माझं नाव राहुल गायकवाड, अनुत्तम डिस्ट्रीब्युटर. डॉक्टर दीपक सोमवंशी साहेब आणि डॉक्टर मनोज भाऊ मनोज भाऊ चिखले यांची निडेबनमध्ये इलेक्शनला, जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला थांबलेले आहेत आणि त्यांनी थांबलेत हे आमच्यासाठी लई मोठी गोष्ट आहे.
मनोज.
कारण समाजसेवा डॉक्टर साहेबाएवढी समाजसेवा कोणीच करू शकत नाही आणि मनोज भाऊ एवढी, आणि हे शंभर टक्के निवडून येतील हे आमची खात्री आहे. आणि बाकी सगळे जे आपली जनता आहे त्यांनी बी निवडून या.
हे अ, चिखले साहेब आहेत.
अच्छा, मनोज चिखले साहेब. अच्छा, तुम्हाला भेटून आनंद झाला. बरं का? लई दिलीप कांबळे. पलीकडे झालं माझं.
हा. ते सगळ्यांना जरा जवळच्या लोकांना सगळ्यांना घडी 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 हा?
हो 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 बाई पण गेले.
हा, बरं.
या की.